वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत राहणाऱ्या शिंदे गटाच्या नेत्यांमुळे मुख्यमंत्री शिंदेंची चांगलीच अडचण झाली आणि या वाचाळवीरांना शिंदे आता आवर घालणार का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. ऐन विधानसभेच्या तोंडावर या मंत्र्यांनी शिंदेंची चांगलीच अडचण केलेली आहे.
वाचाळवीरांमुळे शिंदे अडचणीत, शिंदेंच्या मंत्र्यांची वादग्रस्त वक्तव्य. मुख्यमंत्री वाचाळवीरांचं काय करणार? वादग्रस्त वक्तव्य करून चर्चेत राहणारे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री शिंदे गटातील नेते Tanaji Sawant असो वा नेहमीच मित्रपक्षांवर थेट आरोप करत युतीत मिठाचा खडा पाडणारे माजी मंत्री Ramdas Kadam असो किंवा शिक्षण मंत्री Deepak Kesarkar, गेल्या काही दिवसात शिंदे गटातील या वाचाळवीरांनी अशी काही वक्तव्य केली आहेत की यामुळे शिंदे गटच काय मात्र महायुतीतही अडचण निर्माण झाली आहे. कधी शेतकऱ्यांवर तर कधी युतीत मित्रपक्षांवर विखारी टीका या मंत्र्यांनी केल्यानं शिंदेंच्या अडचणीत वाढ झाली आहे. या वाचाळवीरांनी काय वक्तव्य केली आहेत पाहूया.
तर चमचेगिरी करण्यापेक्षा, शायनिंग मारण्यापेक्षा खऱ्या अर्थानं काम झालं पाहिजे तिथे. तर नुसती पाहणी दौरे कशासाठी? खरं तर त्यांचा राजीनामा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे. हा कुचकामी मंत्री आहे, मी डायरेक्ट सांगतोय आज.
छत्रपती शिवाजी महाराजांचा नेव्हीने उभारलेला पुतळा हा काही अपघातग्रस्त झालेला आहे आणि मला स्वतःला असं वाटतं की ही एक दुर्घटना असली तरी याच्यामधून काहीतरी चांगलं घडावं.
कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि चांगल्या कामात खडा घालून उभा राहून बोलायचं, आम्हालाही कळतं, आम्ही बी उडत्याचे नसतो. ऐकून घेतो याचा अर्थ काही बोलत राहायचं असं चालणार नाही.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत, त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप करण्याची एकही संधी सोडत नाही. त्यातच एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपामुळे वातावरण चांगलंच तापलंय. त्यातच विरोधकांच्या हाती आयतं कोलीत शिंदे गटातील मंत्री देत आहेत, त्यामुळे विरोधकांना अधिकचं बळ मिळतंय. शिंदे गटातील मंत्री आणि त्यांची वादग्रस्त वक्तव्य काही नवी नाहीत. अब्दुल सत्तारांनी तर थेट महिलांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. आमदार संतोष बांगर, आमदार प्रकाश सुर्वे, मंत्री गुलाबराव पाटील, आरोग्यमंत्री Tanaji Sawant या मंत्र्यांनी वेळोवेळी शिंदेंना अडचणीत आणल्याचं पाहायला मिळालंय. त्यामुळे अशा वाचाळवीर मंत्र्यांवर मुख्यमंत्री कारवाई करणार का आणि यातून हे वाचाळवीर मंत्री काही बोध घेणार का हेच पाहायचं. नाहीतर ऐन विधानसभेत विरोधकांमुळे नाही तर स्वकीयांमुळेच शिंदेंच्या अडचणी वाढतील यात शंका नाही. Bureau report, Saam T V.